आज आपण बनवणार आहे कढी. हे बघा, सगळ्यात पहिले मी घेतली आहे मिरची, लसूण आणि आपण थोडेसे त्यात टाकून घेणार आहे जिरे. हे बघा, आणि हे सगळं वाटण आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. बारीक केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. मिक्सरमधून बारीक करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि आपण तोपर्यंत त्याच्यात टाकून घेऊया जिरे आणि कढईत पण आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया तोपर्यंत. हे बघा, मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे आणि हे टाकते मी बेसन पीठ. दाखवायचं विसरले पण परत याद आलं. हे बघा, एवढं टाकलं. तुम्हाला जेवढी कढी बनवायची असेल तेवढं तुम्ही टाका. आणि हे दही जे मिक्सरमधलं वाटण होतं, मीठ, मिरची, लसूण, जिरे हे सगळं होतं, हे मी साईडला प्लेटीत काढून घेतलं. आणि नंतर जे दही आहे ते आपलं मस्तपैकी मिक्सरमधून फिरून घेतलं. आणि आता मी गॅस केलेला आहे चालू. आणि आता आपण याच्यामध्ये टाकू मोहरी, जिरे, कढीपत्ता. हे बघा, आता आपली कढई जी आहे ती गरम, मस्तपैकी गरम झालेली आहे. आणि आता आपण त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता मस्तपैकी तडतडायला ठेवूया. एक मिनटं किंवा 1.5 मिनटं तडतडायला लागला की लगेच आपण त्याच्यात तेल टाकूया थोडंसं. हे बघा, मी जिरे टाकून घेतलेले. आता मी मोहरी टाकते 1 चमचा मोहरी. आणि आता टाकते मी कढीपत्ता. माझ्याकडं आज ताजा कढीपत्ता नव्हता, थोडा सुकलेलाच होता, तर मी तोच टाकला. आता आपण टाकूया कढीपत्ता. हे बघा, आता मस्तपैकी तडतडलं की आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. हे बघा मस्तपैकी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. कारण लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे लागत नाही आहे तुम्हाला, त्यासाठी फटाफट करा. आणि व्हिडिओ प्लीज करून व्हिडिओ क्लिप करत जाऊ नका. एवढं मेहनत असते त्याच्यामागं सगळी बनवायची, हे करायची, ॲडजस्टमेंट करण्याची. आणि तुम्ही लोक क्लिप करून बघत नाही, काय नाही, क्लिप करून टाकता व्हिडिओला. ते बघा, आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडंसं तेल. आपले जिरे आणि मोहरी जे आहेत ते तडतडायला लागलेलं आहे. मग आपण थोडंसं तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. हो, कढीला पण जास्त तेल नाही टाकायचं, कारण दही हे सगळं तेलकटच असतंय, जे ऑलरेडी त्याच्यामध्ये चोपडेपणा असतो दह्यात, त्याच्यासाठी त्याच्यात जास्त तेल नाही घालायचं आहे, कमीच तेल घालायचं कढी करण्यासाठी. आणि कोणी कोणी कढीमध्ये शेंगदाणे पण वापरतं, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता, पण अशी एक बार नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते.
हे बघा, आता मोहरी, जिरे आणि कढीपत्ता मस्तपैकी तडतडलेला आहे आपला, मस्तपैकी तडतडत आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे आता. हे बघा, 1 मिनिटासाठी फुल गॅसवर करून घ्यायचं. आणि आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये लगेचच बारीक मस्तपैकी मिक्सरमधून हे केलेलं दही. म्हणजे मी मिक्सरमधून का फिरवलं की त्याच्यामध्ये असं गाठी राहू नये म्हणून, नाही तर मी मिक्सरमधून नाही फिरवत आहे, पर त्याच्यात गाठी राहू नये म्हणून मी फिरवलेलं आहे, कारण मी घरी बनवलेलं होतं. आणि मग आता आपण टाकणार आहे हळदी. आणि आता तुम्हाला जेवढी कढी पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्याच्यात टाकून घेऊ शकता. तुम्हाला जेवढी पाहिजे कढी तेवढी, मला जेवढं पाहिजे तेवढी कढी मी पाणी टाकणार आहे त्यामध्ये. हे बघा, आणि अशा पद्धतीने एक बार नक्की ट्राय करा, फटाफट बनते आणि एकदम टेस्टी बनते. हे बघा, मी मस्तपैकी जेवढं मला पाहिजे तेवढं मी पाणी वगैरे टाकून घेतलेलं त्याच्यात, जेवढी कढी मला पाहिजे तेवढं. आणि घट पतली त्याच्यावर पण बघायचं आहे. बघा, आपली एकदम मस्त झालेली शिजून आणखीन ती घट्ट होणार आहे. हे बघा, आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण एक 5 ते 6 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. हे बघा, 5 ते 7 मिनिटं झालेले आणि मस्तपैकी खळखळ उकळा आलेला आहे कढीला, एकदम मस्त झालेली कढी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज करून व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एका बाजूला मी तवा पण ठेवला, गॅस पण चालू केला आहे आणि चपात्या पण बनवते. दोन्ही पण खाण्यासाठी रेडी आहे, चपाती पी आणि कढी पण दोन्ही पण खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे बघा, जशी पाहिजे तशी. आणि जास्त वेळ कढीला पण जास्त वेळ नाही आहे शिजू द्यायचं, कारण की जास्त वेळ आपण गॅसवर ठेवली की ती फुटते. तर थोडं मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिटासाठीच ठेवायची, जास्त वेळ नाही ठेवायची. आणि जसं तुम्हाला पाहिजे घट पतली त्यानंच पाणी टाका, त्यानंच तुम्ही. मला कढी जास्त घट्ट आवडत नाही आहे, जेवढी पतली असेल तेवढी छान लागते, प्यायला असो, चपातीसोबत खायला असो, जेवढी पतली असेल तेवढी छान लागते. हे बघा, मस्तपैकी आपली कढी एकदम छानपैकी बनलेली आहे. हळद हे एकदम व्यवस्थित झालेलं आहे, कलर पण मस्तपैकी आलेला आहे.